नमस्कार, मी साहित्यकेसरी काव्यकरंडक दोन हजार चोवीस पंचवीस या स्पर्धेसाठी माझी कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे स्वप्नात ती आली होती. स्वप्नात ती आली होती, निश्चल एकटक आकाशाकडे पाहत, चंद्राचं पूर्णत्व निहाळत बसलेली अगदीच शांत. शांत हे तर आश्चर्यच. मध्ये मध्ये तिच्या बटांशी झुळकेची मस्करी चालली होती. स्वप्नात ती आली होती. शेजारी बसलो तर मान फिरवली तिने, शेजारी बसलो तर मान फिरवली तिने, चंद्रावर आभाळच आलो. तिच्या शांततेचं रहस्य आत्ता उलगडलं. ती शांतता नव्हे, ते मौन होतं. ती सततच्या गोड टिवटिवला आज रुसव्यामुळे स्थगिती होती. स्वप्नात ती आली होती. आता कसा शमवावा कोप? ह्या देवींचं कोडं कधी कोणाला कळलं का? स्तुतिवर्षाव, क्षमा याचना सगळंच अगदी निष्फळ होतं. पण म्हणून मी थांबायचं काय? तिला स्वतःकडे ओढण्याची माझी आणि तिच्या रागाची पैज लागली होती. स्वप्नात ती आली होती. माझे भाबडे प्रयत्न पाहून ती राग टिकवेल तरी कशी? अचानकच ती खुदकन हसली. दोन इवलीशी आसवे तिच्या गालांवर ओघळली. अश्रू पण एवढे चमकतात हे तेव्हा कळलं मला. तिच्या चेहऱ्यावर आता पुन्हा कांती आली होती. स्वप्नात ती आली होती. चंद्राला सुद्धा राहवले नाही, चंद्राला सुद्धा राहवले नाही. लगेच आभाळ बाजूला करून बाहेर आला. ती मघाची झुळूक आठवते ना? ती पुन्हा तिचे केस विस्कटत होती. पण आता चेहरा मात्र इतका खुललेला, जणू ती चांदण्यात नव्हे, चांदणी तिच्या कांतीत न्हाली होती. स्वप्नात ती आली होती. धन्यवाद.